नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरण करतो आहे. तर मित्रांनो, बातमी आहे तर अनुकंपा नियुक्तीबाबत सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. अनुकंपा नियुक्ती योग्य की अयोग्य, जाणून घ्या सविस्तर माहिती. या संदर्भामध्ये सर्वोच्च न्यायालयाने निकाल दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने काय निकाल दिला आहे ते पाहूया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे अनुकंपा धोरणाच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाचा मोठा आदेश. अनुकंपा नियुक्ती देणे योग्य की अयोग्य या संदर्भात समोर आले नवीन अपडेट. नवीन अपडेटच्या संदर्भात सर्वोच्च न्यायालयाने दिला मोठा निर्णय. सर्वोच्च न्यायालयाने काय निर्णय दिला हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण म्हणजेच सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे स्पष्टीकरण होय. हे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. सर्वोच्च न्यायालयाने अनुकंपा नियुक्तीबाबत एक मोठा निर्णय दिला आहे. मंगळवारी झालेल्या सुनावणीमध्ये सर्वोच्च न्यायालयाने वडिलांच्या मृत्यूनंतर एका तरुणांना नोकरी देण्यास नकार दिला आहे. त्यांच्याकडे एकापेक्षा जास्त घर, अनेक एकर जमीन आहे. याचिकाकर्ता त्यांच्या वडिलांच्या मृत्यूनंतर अनुकंपा नियुक्तीची मागणी करत होता. सर्वोच्च न्यायालयाने असे म्हटले आहे की अनुकंपा नियुक्ती हा अधिकार आहे म्हणून पाहू नये. तसेच उमेदवारांनी अशा नियुक्तीस आवश्यक निकष पूर्ण करणे बंधनकारक आहे. एका वृत्तानुसार असे म्हटले की न्यायालयाने म्हटले आहे की याचिकाकर्ता रविकुमार झेप यांनी वडील केंद्रीय उत्पादन शुल्कात प्रधान आयुक्त होते. त्यांचे ऑगस्ट 2015 मध्ये निधन झाले. आता रवी यांनी CGST आणि केंद्रीय उत्पादन शुल्कात जयपूर झोनमध्ये राजस्थानमध्ये मुख्य आयुक्त कार्यालयात अनुकंपा नियुक्तीची मागणी केली. न्यायमूर्ती उज्ज्वल भाईजान आणि न्यायमूर्ती मनमोहन यांनी याचिका फेटाळली. विशेष म्हणजे याचिकाकर्त्याच्या वडिलांची 2 घरे आहेत, 33 एकर जमीन आहे. कुटुंबाला 85,000 रुपये मासिक पेन्शन सोडले आहेत. अनुकंपा नियुक्तीसाठी रवी यांची याचिका राजस्थान उच्च न्यायालयाने फेटाळली आणि केंद्रीय प्रशासकीय न्यायाधिकरणाने फेटाळली. कुटुंबाच्या कुटुंबाकडे सुविधेसह राहण्यासाठी पुरेसे मार्ग उपलब्ध आहे, स्तोत्र उपलब्ध आहे असा दावाचे समर्थन केले. नंतर सर्वोच्च न्यायालयाने हा निर्णय कायम केला. विभागीय समितीने अनुकंपा नियुक्तीमध्ये 19 अर्जांची नावे विचारात घेण्याचे वृत्त आहेत. त्यापैकी फक्त 3 जण पात्र मानले गेले. विभागाचे म्हणणे असे आहे की अनुकंपा नियुक्ती हक्क म्हणून पाहिले जाऊ नये. अशा नोकरीच्या दाव्याचा विचार फक्त कुटुंब अडचणीत येत असेल तरच केला जातो. समितीने असे म्हटले आहे की मृत सरकारी कर्मचाऱ्यांच्या कुटुंबात त्याची पत्नी, मुलगा आणि मुलगी यांचा समावेश आहे. मुलगा आणि मुलगी दोघेही बेरोजगार आहे, त्यांचे लग्न झाले नाहीत. कुटुंबाचे गावात घर आहे, 33 एकर जमीन आहे, जयपूरमध्ये एक उच्च पदस्थ घर आहे. कुटुंबाला एकूण 85,000 रुपये मासिक पेन्शन मिळते. अशा परिस्थितीमध्ये कुटुंबाचे मासिक उत्पन्न हे उदरनिर्वाहासाठी आणि जगण्यासाठी योग्य आहे आणि सामाजिक जबाबदारीसाठी पुरेसे असल्यामुळे अशा व्यक्तींना नियुक्ती देणे बंधनकारक नाही आणि अशांची नियुक्ती शेवटी अयोग्य मानून सर्वोच्च न्यायालयाने फेटाळली. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ आपल्या माहितीस्तव व्हायरल केला. धन्यवाद. Thank you very much for watching this video.